महाराष्ट्रातील कोणत्या नेत्याने महाराष्ट्राला संघटित होण्यासाठी चांगल्या कामकाजासाठी संधी निर्माण करून दिली आहे? आपण अशाच नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आपण कायम व्हिडिओमध्ये सांगत असतो की व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. बरेच जण व्हिडिओ स्किप करत चालले, कारण की तुम्हाला अशी माहिती कोणत्या चॅनलवर भेटणार नाही. आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू असल्यामुळे आपण प्रत्येक राजकारणाविषयी माहिती सांगत आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील असे बरेच नेते आहेत ज्यांनी महाराष्ट्रासाठी संघटित होण्यासाठी निर्माण केले आहे. त्यांनी चांगल्या कामकाजासाठी त्यांना संधी निर्माण करून दिली आहे. अशाच नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नंबर एकला येतात ते म्हणजे यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका त्यांनी मांडली. शेतकरी, सहकार, शिक्षण, पाणी प्रकल्प यामध्ये लोकांना सहभागी करून शासनात विश्वास निर्माण केला. सहकार चळवळीतून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ दिले. त्याचबरोबर आहे शरद पवार. सहकार, सिंचन, शेती आणि उद्योगधंदे यामध्ये राजकारण व प्रशासक एकत्र ठेवून विकासाचे प्रयत्न केले आहे. त्याचबरोबर विविध गटांना सामावून घेऊन प्रशासन चालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर येतात वसंतराव नाईक. हरित क्रांतीसाठी प्रयत्न, शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी धोरणे लागू केली. ग्रामीण विकासात आणि शिक्षण क्षेत्रात संधी निर्माण करत गेले. त्याचबरोबर येतात बाळासाहेब ठाकरे. मुंबईत मराठी माणसाच्या रोजगारासाठी आवाज उठवून त्यांना एकत्र करण्यासाठी चळवळ उभी केली. त्याचबरोबर मराठी अस्मिता संघटित सुद्धा केली. त्याचबरोबर येतात अण्णा हजारे. समाजसेवक, राजकीय नेता नाही पण संघटनात्मक योगदान त्यांनी दिले. राळेगण सिद्धी मॉडेलद्वारे पाणी व्यवस्थापन, ग्रामविकास आणि गावकऱ्यांना संघटित करून कामाची संधी निर्माण केली. त्याचबरोबर येतात सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. जलयुक्त शिवार योजना, मेट्रो प्रकल्प, ई गव्हर्नन्स प्रकल्पात लोकसहभाग वाढवायचा त्यांनी सर्वात जास्त प्रयत्न केला. प्रकल्पांना गती देऊन शासकीय कार्यपद्धती अधिक पारदर्शक करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर येतात उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री. कोरोनाच्या काळात लोकांना सोबत घेऊन प्रशासनाला चालना देण्यासाठी त्यांनी सर्वात जास्त प्रयत्न केला. ग्रामविकास, महिला बचत गट, पर्यावरण क्षेत्रात लोकसहभागी योजना त्यांनी चालवल्यात. त्याचबरोबर येतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वातंत्र्यपूर्व योगदान त्यांनी दिले. समाजातील शोषित घटकांना संघटित करून शिक्षण, पाणी हक्क मिळवून देण्यासाठी चळवळ उभी केली, ज्यामध्ये पुढील काळात समाज संघटित राहू शकला. या नेत्यांनी लोकशाही पद्धतीने लोकसहभाग, सहकार, ग्रामीण विकास, शिक्षण, उद्योग व प्रशासन यामध्ये संधी निर्माण केल्या. त्यांच्या कामकाजामुळे महाराष्ट्राला एक संघटित, स्वाभिमानी, प्रगतिशील राज्य म्हणून विकसित होण्याचा मार्ग तयार झाला. तुम्हाला यापैकी एखाद्या नेत्याचे योगदान किंवा धोरणाचे तपशीलद्वारे विश्लेषण हवे असल्यास तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी लवकरच तुम्हाला त्यावर मुद्देसूद टेबलसुद्धा बनवून देईल. तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल विशिष्ट माहिती पाहिजे आहे, कारण की आपल्या चॅनलवर सध्या राजकारणाची सिरीज चालू असल्यामुळे आपण कोणत्याही विशिष्ट नेत्याबद्दल विशेष माहिती सांगू शकतो. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल माहिती ऐकायला आवडेल.
आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू झाल्यापासून आपण सर्व राजकीय नेत्यांबद्दल विशिष्ट माहिती सांगत आहोत. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.